कृष्णात उर्फ पोपट पसारे यांना आदर्श समाजसेवा गौरव पुरस्कार जाहीर. कोगनोळी येथील प्रभाग क्रमांक 3 मधील गायकवाड गल्लीतील रहिवासी सामाजिक कार्यकर्ते कृष्णात उर्फ पोपट आप्पासो पसारे यांना पुणे न्यूज एक्सप्रेस यांच्या वतीने आदर्श समाज गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. यावेळी बोलताना बाळासाहेब कांबळे म्हणाले, पोपट पसारे यांची प्रतिकूल परिस्थिती असताना देखील त्यांनी समाज उपयोगी कामे केले आहेत. कोगनोळी येथील स्मशानभूमी येथे नागरिकांच्या सोयीसाठी लाईटची सोय, विद्यार्थ्यांना मदत, वृक्षारोपण यासारखे सामाजिक उपक्रम त्याने आतापर्यंत राबवले आहेत. या सर्वांची दखल घेऊन त्यांना आदर्श समाज गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. हा सन्मान ऑगस्ट 25 रोजी महाराष्ट्र पत्रकार भवन, कोल्हापूर येथे होणार आहे. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पोपट पसारे यांना पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.